तो आता बाहेर येऊन बसलेलो आम्ही. आता सफारी अजून एक काहीतरी गाडीमधून जायचं आहे काहीतरी. सो ते झालं की मग हॉटेलवर जाऊया. तर आता ऊन खूप आहे, ऊनपेक्षा घाम खूप येतोय, तर काय म्हणतात दमट वातावरण असल्यामुळे थकवा आलेला आहे. सो चला.
गर्दी खूप आहे मुख्य.
हां, गर्दी पण खूप आहे, त्यामुळं
गर्दी खूप आहे. इंडियन्स प्रचंड आहेत.
इंडियन सगळे मला वाटतं इकडे झालेत,
असं वाटतंय भारतातच आहे आपण
असं वाटतं भारतात आहे प्रियाला. सो
आणि फॉरेनर बघायला आले.
<laughs> चला जाऊया. जसं जसं ट्रिप नेईल तसं नंतर हॉटेलवर जाऊन आराम करायचा. आता इथलं बघून झालं, सफारी वर्ल्ड बघून झाल्यानंतर आम्ही आता निघालो आहोत बसमध्ये बसून. आता बसमध्ये बसून काही ॲनिमल्स पाहणार आहोत. सो बघूया काय काय दिसत आहेत. प्रिया व्हिडिओ शूट करेल, मी आता झोपणार आहे. मला ॲनिमल पिक्चर बघितल्यावर कुठलं ॲनिमल बघायची गरज वाटत नाही.
काय फालतू.
सो हा शेजारी बसलेला ॲनिमल, सॉरी प्रिया शेजारी बसलेला वाईल्ड ॲनिमल म्हणजेच आमची प्रिया.
सगळं बघायला पाहिजे.
चिडलेली चिडली चिडलेली आहे.
एडिट करायचं
वाईट नसतं, वाईल्ड. इकडे रुचिर बघा. सो प्रिया, कसं वाटलं? How you feel?
मला छानच वाटलं.
चला,
मस्त आहे tour.
Bye bye. So safari world बघितल्यानंतर सफारी पार्कमध्ये आलेलो आहे. इथे सगळे ॲनिमल्स आहेत ना, ते ओपन फिरत असतात आणि आपण असे आपल्याच काय म्हणू त्याला बसमधून आपण सगळे ॲनिमल पाहणार आहोत. सो आपली एंट्री झालेली आहे इकडे सफारी पार्कमध्ये. सो सफारी वर्ल्ड बघितल्यानंतर शेवटची जी टूर असते ती सफारी पार्कमध्ये असते. तुम्हाला तळं दिसतं इकडे आणि इकडे वेगवेगळ्या प्रकारचे ॲनिमल आपल्याला दिसणार आहेत. सो ऑस्ट्रिच म्हणजे शहामृग का काहीतरी आहे ते दिसतंय आपल्याला. <laughs> सो तुम्ही बघताय पक्षी आहेत वेगळ्या प्रकारचे. मला तेवढं पक्ष्यांचं ज्ञान नाही आहे, पण तुम्हाला जे दिसतंय ते तुम्ही बघून घ्या. हे बघा, पक्षी किंवा बगळे किंवा काय जे काय आहे ते आपण इकडे पाहू शकतो. सो इकडे सगळे जे पक्षी आहेत आणि किंवा प्राणी आहेत ते असे ओपन आहेत. हे बघा, उंट आपण बघू शकतो. उंटसुद्धा इकडे फिरतायत, <coughs> बसलेले सुद्धा आहेत उंट. सो ही शेवटची फेरी असते जेव्हा आपण सफारी वर्ल्ड बघून निघतो. सफारी पार्कमधून आपल्याला एक फेरी मारतात की आपण अशा प्राण्यांना जवळून पाहू शकतो. सो हे सुद्धा छान लॉन आहे आणि याच्यावर सुद्धा बरेच प्राणी आपल्याला दिसणार आहेत. आता काय काय दिसतंय आपण बघूया. काही पक्षी इकडे लॉनवर आहेत आणि झेब्रे बघू शकतो आपण. सो इकडे झेब्रे आपल्याला पाहायला मिळतात, प्राणी पाहायला मिळतात. सो हे सगळं पाहण्यामध्ये आणि बघण्यामध्ये एक वेगळंच. बँकॉकमध्ये तुम्ही जेव्हा याल तुमच्या कुटुंबासोबत तर तुम्ही हे सफारी पार्कसुद्धा नक्की व्हिजिट करा, कारण सफारी वर्ल्ड व्हिजिट केल्यानंतर झेब्रे इतक्या जवळून तुम्ही कधी पाहिलेत का? मी तर पहिल्यांदाच पाहिले. आणि ओपन फिरतात ते, असं नाही आहे की कुठल्या पिंजरा आहे किंवा काय आहे. इथे पक्षी किंवा प्राणी ओपन आहेत, आपण पिंजऱ्यामध्ये आहोत, हे वेगळंच. आणि असंच असलं पाहिजे, कारण त्यांना पक्ष्यांना प्राण्यांना छान मोकळं विहार करून दिला पाहिजे. आपण पिंजऱ्यामध्ये आहोत, आपण त्यांना पाहायला आलो आहे. सो हे बघा, हे अजून तुम्हाला पक्षी दिसू शकतील. खूप छान ऑस्ट्रिच असं लिहिलं होतं तिकडे, माहीत नाही मला काय किती आणि कसे असतील. सो खूप छान एक्सपिरियन्स आहे या पक्ष्यांना पाहण्याचा. काचेमधून रिफ्लेक्शन दिसतंय आपलंच. सो आजूबाजूला सुद्धा गाड्या फिरतायत बघत पक्ष्यांना. छान मजा मजा चालू आहे बँकॉकमध्ये. छान सुंदर ट्रिप. आता उद्या पटायाला जायचं आहे. आज ही ट्रिप बघून बँकॉकमधील सगळ्या गोष्टी जवळजवळ <clears throat> संपलेल्या आहेत, कवर केलेल्या आहेत. इतक्या जवळून तुम्हाला हे पक्षी दिसत आहेत आणि त्यांना काही पडलेलं नाही आहे आपल्याला कोण पाहतंय काय पाहतंय. ते मस्त आपल्या छान त्यांची बैठक बसलेली आहे किंवा घोळक्यानं त्यांना निवांत मासे पकडतायत, बसलेत, छान त्यांचा विहार चालू आहे. सो आता इकडे नेक्स्ट काय बघायला मिळते आपण बघूया. पक्षी तर पाहिले, आता नेक्स्ट काय गोष्टी आपल्याला पाहायला मिळत आहेत ते सुद्धा आपण इकडे बघू शकतो. इकडे आपण जे जिराफ तिकडून पाहिले ते आपण आता इकडून मोकळे पाहू शकतो. इकडे जिराफ मोकळे फिरतायत, तुम्ही बघू शकता. जिराफ आहेत आणि ते आपण सफारी पार्कमध्ये पाहू शकतो. सो असे भरपूर प्राणी आहेत की जे आपण तिकडून पाहिले तेच आपण इकडून मोकळ्याप्रमाणे पाहू शकतो. त्यानंतर जिराफानंतर आता आपण इकडे आलो आहोत. इकडे काही वाटते वाघ असले आहेत बहुतेक, ते बसलेले आहेत. नाही, इकडे हरण आहेत, हरिण आपण पाहू शकतो.
लहान मोठे सगळे एन्जॉय करू.
सगळे पर्यटक एन्जॉय करतायत प्राण्यांना पाहत. आम्हीसुद्धा एन्जॉय करतोय, रुचिरसुद्धा एन्जॉय करतोय. सो <clears throat> तुम्ही बघा, प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्या मस्तपैकी. झेब्रा एक बघा आपल्याला क्रॉस करून गेला, त्यामुळे आपली गाडी थांबवली. सो सगळा हा एरिया त्यांचा आहे, आपण फक्त त्यांना पाहायला आलो आहे. त्यामुळे प्रायोरिटी जी द्यायची आहे आपल्याला ती या प्राण्यांना द्यायची आहे. सो इकडे अजून तुम्ही बघताय की अजून बाकीचे प्राणीसुद्धा बघू शकता.
सगळे <clears throat> मस्ती करतायत छान. आणि रानगाय आहे का काय आहे माहीत नाही मला हे, पण हे सुद्धा सगळे घोळक्याने फिरतायत. आणि पाण्याचं मोठं तळं असल्यामुळं त्याच्या आजूबाजूला सगळे फिरतायत आणि पाणी आणि हे असल्यामुळे त्यांनासुद्धा नॅचरल जंगल तयार केलेलं आहे. इकडे कुठेही डिस्टर्ब केलेलं नाही आहे. इकडे तुम्ही बघू शकता की काही प्राणी असे निवांत पहुडलेले आहेत. <clears throat> So tiger तर लवकरच आपल्याला दिसेल. काय आहे, टायगरच आहे बहुतेक. टायगर झोपलेला आहे बघा तुम्ही इकडे. सो निवांत शिकार करून हे झोपलेले सिंह आहेत. हे सिंह झोपलेले आहेत, मस्त वामकुक्षी घेत आहेत. म्हणजे दगडावर छान झोपलेले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त शिकारी तर करत नसतील ना, खायला वेगळं देत असतील. सो हे झोपलेले आहेत <clears throat> आणि छान मस्त दिसतंय ते. सो सिंहांच्या नंतर तुम्ही बघू शकता इथे वाघ म्हणजेच टायगरसुद्धा आहेत. टायगरसुद्धा असे निवांत फिरतायत, झुंड म्हणू शकतो आपण त्यांना. सगळे असे मस्त गोल मटोल आहेत आणि फिरतायत. फेऱ्या जसे पिंजऱ्यात फेऱ्या मारतात ना, तसे इथं सुद्धा ते फेऱ्या मारतायत. त्यांनासुद्धा काही झोपलेत, काही फेऱ्या मारतायत. असे हे बघा, हे कसे निवांत बसलेले आहेत बघत. त्यांना माहीत आहे की पर्यटक आपल्याला बघायला येतील, त्यामुळे ते सुद्धा छान स्वतःला दाखवत आहेत की मी आहे इथं, माझं इथे अस्तित्व आहे, मी इथं जंगलचा राजा आहे मी, असं टायगर. सो रॉयल बेंगॉल टायगर जसा आपला असतो, टायगर कमी होत आहेत जगात, टायगर सेव्ह करतोय आपण. आणि इकडे टायगर आपल्याला पाहायला मिळतात. सो पुढे पक्षी प्राणी सगळे असे आपल्या गाडीसमोर येतात आणि निवांत हे करतात. त्यांना आपण त्यांना पहिला प्रेफरन्स मगाशी म्हटल्याप्रमाणे देतो आणि गाडी तशीच आपला ड्रायव्हर हळूहळू चालवत आहे. सो इकडे सुद्धा टायगर आहे. तिकडे सुद्धा बसलेले आहेत बघा टायगर. सो टायगर इतक्या जवळून आणि मोकळे पाहण्याची पहिलीच वेळ आहे आमचीसुद्धा. छान गाडी थांबवलेली आहे आणि तो निवांत बसलेला आहे. इकडे सुद्धा तुम्ही बघू शकता पाणी पितोय टायगर, एका कुंडामध्ये पाणी ठेवले, पाणी पितोय. सो असं सफारी पार्कमध्ये आपल्याला डायरेक्ट आपण पिंजऱ्यामध्ये, आपण गाडीमध्ये, गाडीच्या काचा बंद आणि आपण टायगर पाहतोय. बाकीचे पक्षीसुद्धा, झेब्रासुद्धा पाहिला, त्यानंतर उंट तर आहेतच, जिराफ पुन्हा एकदा पाहिले. सो असा हा इकडे सुद्धा काही प्राणी जागे आहेत, काही झोपलेले आहेत. सो संध्याकाळ होत आलेली आहे. सो यांच्या दुपार आहे, सॉरी दुपार म्हणजे 4-5, 4-1 वाजलेले आहेत. सो यांच्या आरामाची वेळ आहे.
आणि आता हा फेरा संपलेला आहे, ही आपली टूर संपलेली आहे. आपण निघालो आहोत आपल्या हॉटेलकडे. सो पुन्हा एकदा मावळतीची वेळ झालेली आहे आणि दिवसभर आपण छान या पूर्ण टायगर पार्क, टायगर पार्क नाही म्हणणार मी, sorry, safari park, safari world आपण सगळे एन्जॉय केलेलं आहे बँकॉकमध्ये. आता हा बँकॉकमधला आजचा शेवटचा दिवस आहे. आपण उद्या जाणार आहोत पटायाकडे. सो पटायामध्ये टायगर पार्क आपण पाहणार आहोत. सो चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझा हा चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. बाय बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Bye bye. Thank you so much.